ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नागरी समस्यांपासून वंचित असलेल्या लहुजी नगरच्या रहिवाशांनी रास्ता रोको करत कल्याण डोंबिवली महापालिका प्रशासनाच्या विरोधात निषेध आंदोलन केलंय. आंबिवली स्टेशनला लागून असलेल्या लहुजी नगरच्या शेकडो रहिवाशांना मूलभूत सुविधांपासून वंचित ठेवण्यात आलंय. शौचालयाची समस्या असो किंवा सांडपाण्याची व्यवस्था, या दोन्हीपासून या रहिवाशांना वंचित ठेवण्यात आलंय. याचाच निषेध म्हणून लहुजी शक्ती सेना यांच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या रास्ता रोको आंदोलनात लहुजी नगरमधील शेकडो रहिवाशांनी सहभाग घेऊन निषेध नोंदवला. समाजसेविका संध्या साठे यांच्या नेतृत्वाखाली हा रस्ता रोको करण्यात आला व प्रशासनाने याची दखल घेऊन लवकरात लवकर लहुजी नगरमधील रहिवाशांना मूलभूत सुविधा मिळवून द्याव्यात अशी मागणी यावेळी संध्या साठे यांनी केली आहे.
आपका नाम?
माझं नाव संध्या साठे, मी लहुजी नगर येथे राहते. 3 महिन्यापासून रेल्वेचं तिसरी लाईन कसारा मार्ग चालू झाल्यापासून आमचे सांडपाण्याची लाईन बंद केलेले आहे. आम्ही वारंवार KDMC मध्ये जातोय, महानगरपालिकेत आयुक्त मॅडमला भेटायला गेलोत आम्ही भरपूर वेळा, पण कोणी आमचं काही दखल घेत नाही. आम्ही पत्रव्यवहार केला, आम्ही स्वतः जाऊन चर्चा केली, आमचं व्हिडिओ फोटो सर्व त्यांना दाखवलंय, तरी पण कोणी काही दखल देत नाही. त्यांचं फक्त एकच म्हणणं आहे की जागा आता अदानीची आहे, अदानीने घेतलेली आहे, अदानीची NOC लागन, कंपनीची NOC लागन. तुम्ही KDMCचं काम करता का अदानीचे वकील बनलेले आहेत तुम्ही? अदानीचं म्हणणं आमच्या समोर मांडायला यायला अदानीने काहीतरी दिलेलंच असेल, त्याशिवाय तर कोण येत नाही. आमचे लहान मुलं आज आजारी पडतायत, एवढं छोटं 3 महिन्याचं बाळ आहे, त्याला मलेरिया झालाय मच्छरमुळं. तुम्ही येऊन एकदा आमची अवस्था बघा. आम्हाला असं बरं वाटतंय का उन्हात एवढं भर उन्हात एवढं उभा राहायला बरं वाटतंय का? आम्हाला काही कामधंदे नाहीत. आम्ही जेव्हा बाहेर पडतो तेव्हा आमचं पोट भरतं, तेव्हा आमची चूल पेटते, तरी पण आज आम्ही इथं उभा राहिलो. काहीतरी आमची मजबुरी असेल ना. तुम्हाला एक दिवस घाणीत राहायला सांगितलं तर तुम्ही लोक राहू शकत नाही. आम्ही आज 3 महिने झालं हे सहन करतोय, हे सहन करतोय. आळ्या जेवताना अशा ताटासमोर आळ्या येतात, त्या आळ्या बाजूला करून आम्ही जेवण करतोय. सकाळी उठल्यावर पहिला आळ्या बाजूला करतोय, तेव्हा आमचं रोजचं काम चालू होतंय. आणि शौचालय तर नाहीच नाही, त्यासाठी पण वारंवार आम्ही KDMC ला जातोय. सरकारचं म्हणणं आहे ना, लेडीज म्हणजे लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी रस्त्यावर उघड्यावर टॉयलेटला बसतात. भावांची लाज तेव्हा कुठे गेली? तेव्हा भावांना लाज वाटत नाहीये का? वारंवार आम्ही गेलेलो आहेत, आम्हाला शौचालय बांधून. आणि काय अशी मोठी मागणी आमची? मूलभूत सुविधाचा हक्क आम्हाला बाबासाहेबांनी दिलेला आहे. अनधिकृत जागा असो किंवा काही असो, तुम्हाला मूलभूत सुविधा देणं हे अनिवार्य आहे. त्यामुळं आमचं दोन मागण्या मेन हे आहेत. आमच्या 3 महिन्यापासून सांडपाण्याच्या गटरी बंद केल्यात, त्या गटरी तुम्ही आम्हाला खोलून द्या, ते पण आजची आज, कारण 3 महिने झालं एवढं रोगराईचं प्रशासन तिथं उभा झालंय. लहान लहान मुलं आमचे, आज पण 3 महिन्याचा मुलगा हॉस्पिटलला ऍडमिट आहे, त्याला मलेरिया झालाय. जे आमच्या वृद्ध महिला आहेत, जे पुरुष आहेत वृद्ध, त्यांना पण डेंग्यू मलेरिया झालाय. त्यामुळे ते येऊन त्वरित काय आहे ते आमचं निवारण करून द्या आणि आम्हाला शौचालय उभा करून द्या. हा, आणि 2 लोक मेलेत पण डेंग्यू मलेरियाने.
मेले मेले दोन.
त्यामुळे जे पण काय आहे ते येऊन रेल्वे आयुक्त मॅडमने आम्हाला सांगितलं की तुम्ही कंपनीची एनओसी आणा. आम्ही कशाबद्दल आणू? जवळजवळ तिसरी पिढी आहे आमची, लहुजी नगरला आम्ही राहतोय.
तिसरी पिढी आहे आमची, विजयनगर मध्ये राहतो.
हायकोर्टाचं GR आहे ना, कसल त्याची जमीन राहीन त्याचं घर. मग आम्ही आमची जागा सोडत नाही, जागा आमची आहे, कंपनीची नाहीये. मूलभूत सुविधा आमच्या हक्काच्या, मूलभूत सुविधा आमच्या हक्काच्या.
Nikhil Chavan, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.